महादेवीसाठी कोल्हापूरकर मैदानामध्ये उतरलेत. नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पदयात्रा काढली जाणार आहे. हजारोंच्या संख्येनं कोल्हापूरकर या पदयात्रेमध्ये सहभागी होतील. शेतकरी नेते राजू शेट्टी हे देखील या पदयात्रेमध्ये उपस्थित राहणार आहेत. नांदणी मठातील महादेवी हत्तीण परत मिळावी यासाठी Kolhapur मध्ये पदयात्रा काढली जात आहे. सकाळी 5 वाजता नांदणीमधून या पदयात्रेला सुरुवात झालेली आहे.
खोटे रिपोर्ट तयार करून कोर्टाची दिशाभूल करून नेलेला आहे.
हजारोंच्या संख्येनं महादेवी हत्ती प्रेमी या पदयात्रेमध्ये सहभागी झालेत.
त्यामुळं आपण
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही पदयात्रा काढली जाते.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर आपल्यातल्या 10 महिला या जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देतील.
नांदणीमधून निघालेल्या पदयात्रेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी झालेत.
ते निवेदन काय, दया अर्ज द्यायचा आहे.
नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय असा या पदयात्रेचा मार्ग आहे.
कुठलीही घोषणा नाही.
जरा एकदा साहेब सांगायला लागेल सगळ्यांना परत.
खोटे रिपोर्ट तयार करून कोर्टाची दिशाभूल करून नेलेला आहे.
Zee 24.